म्हणजेच शिवधर्म फाउंडेशनचे जे कुत्रे आहेत, ह्यांनी आज अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या पावनभूमीमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हल्ला केलेला आहे, सर्वप्रथम ह्यांना मी बांगड्या दाखवून हा निषेध व्यक्त करत आहे. शिवछत्रपती यांच्या नावाने चालवणारी संघटना आहे. ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. ह्यांची लायकी नाही आहे शिवधर्म फाउंडेशन नावाने संघटना चालवायची. सर्वप्रथम आज मी ह्यांना सांगत आहे की पहिल्यांदा संभाजी ब्रिगेड ही संघटना मागच्या 35 वर्षापासून चालत आहे. त्यावेळेस तुमचे हात आणि तुमचे तोंड कुठे गेलेले होते का? त्यावेळेस तुम्हाला सुधारलं नाही नाव बदला म्हणून. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या संघटनेचं नाव जे आहे ते पहिल्यांदा बदला. तुमची लायकी नाही आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेण्याची. हे अशा पद्धतीनं थोर महापुरुषांचे विचारधारा आणि जनतेसाठी लढत असताना, शासनाच्या विरोधामध्ये आवाज करत असताना संभाजी ब्रिगेड ही संघटना महाराष्ट्रामध्ये एक नंबर काम करत असताना तुम्ही अशा पद्धतीनं आवाज दाबू शकत नाही. आज जो तुम्ही केलेला हल्ला आहे ह्याचा आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने सर्वप्रथम मी निषेध करत आहे. आणि याद राखा, जर इथून पुढे संभाजी ब्रिगेडच्या कुठल्या जरी कार्यकर्त्याकडे तुम्ही वाकड्या नजरेने बघितलात किंवा पाऊल उचललात तर महिला आघाडीकडनं तुम्हाला हा बांगड्या तुमच्या हातामध्ये भरल्या जातील. आणि ह्या ठिकाणी पुन्हा एकदा मी ह्यांचा निषेध करते. तुम्ही मर्द जर असता, छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे जर असता तर एकट्या वाघाला गाठून तुम्ही आज असा प्रकार केला नसता. म्हणून पुन्हा एकदा मी ह्या घटनेचा जाहीर निषेध करते. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.